फलटणमध्ये लक्ष्मी आई मरीमाता देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. फलटण शहरामध्ये फलटण बारामती रोडवर लक्ष्मी आई मरीमातेचं मंदिर आहे. त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे फार मोठ्या उत्साहानं यात्रा साजरी केली जाते. याही वर्षी यात्रेचं औचित्य साधून सर्व पवार परिवाराच्या वतीनं यात्रेचं अतिशय सुंदर नियोजन केले होते. या यात्रेमध्ये अनेक मान्यवरांनी येऊन मरीमातेचं दर्शन घेतलं व सर्व पाहुण्यांचे व मान्यवरांचे अतिशय जंगी स्वागत करून सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था अतिशय सुंदर रीतीनं केली होती. या यात्रा व कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिजित निंबाळकर, संजय गायकवाड तसेच आमच्या डीएसपी न्यूज चॅनलचे सातारा जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत होती. या कार्यक्रमासाठी रमेश तुकाराम पवार, राहुल रमेश पवार, रोहन रमेश पवार यांनी अतिशय परिश्रम घेऊन यात्रेचे व जेवणाचं सुंदर असं नियोजन केले होते. सर्वांचे आभार सुनील पवार यांनी मानले. डीएसपी न्यूज लाईव्ह फलटण उपतालुका प्रतिनिधी सुनील पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.